महाराष्ट्राचं राजकारण सध्या प्रचंड वेगानं बदलतंय आणि त्याही पेक्षा वेगानं बदलतंय ते शिवसेनेमधलं वातावरण. अर्थात दोन्ही shivsena, Eknath shinde यांची सुद्धा आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सुद्धा. या दोन्ही शिवसेनांमध्ये अर्थातच परस्पर विरोधी वातावरण आहे, पण नेमकं काय सुरू आहे, नेमकं कुठल्या दिशेनं त्यांचं राजकारण जात आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आणि त्याचसाठी आपल्यासोबत आज आहेत बुलढाण्यातील शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रवक्त्या Jayashree shelke. आज आपल्यासोबत आहेत shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रवक्त्या Jayashree shelke. ताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये.
नमस्कार, धन्यवाद.
तुम्ही बुलढाण्याच्या आहात आणि त्या निमित्तानं एक प्रश्न जर आत्ता मी विचारला नाही तर तो खरं तर मिस होईल. आत्ताच्या राजकीय वातावरणात आपण पाहिलं तर तुमच्याकडचे एक खूप प्रसिद्ध किंवा आपण म्हणूया की वादग्रस्त आमदार आहेत Eknath shinde यांच्या शिवसेनेचे Sanjay Gaikwad. Sanjay Gaikwad हे सतत खरं तर विधानं अशी करत असतात आणि आपल्याला त्या सगळ्याची सवय आहे, परंतु आत्ता त्यांनी केलेलं विधान हे खरं तर फार लक्ष देण्यासारखं आहे. काल तुमचा जनआक्रोश मोर्चा होता आणि यावेळी जे काही वादग्रस्त मंत्री किंवा आमदार राहिले आपल्या पक्षातले त्या संदर्भात तुम्ही आंदोलन केलं होतं आणि त्याविषयी बोलताना Sanjay Gaikwad असं म्हणाले की माझी कॉपी करायला कोणालाही जमणार नाही, मी ओरिजिनल आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा बाप सुद्धा माझी कॉपी करू शकणार नाही. ज्यांच्या नावावरती त्यांचं राजकारण सुरू आहे किंवा ते राजकारण करतात, ज्यांच्या विचारांनी ते चालतात असं ते सांगतात, त्यांच्याविषयी ते असं वक्तव्य करतात. तुम्ही त्यांच्या विरुद्ध लढलेला आहात, तुम्ही त्यांना खूप जवळून पाहिलेलं आहे. Sanjay Gaikwad यांच्याबद्दल काय सांगाल?
त्यांच्याबद्दल काय बोलणार, म्हणजे सातत्याने अशी चुकीची वादग्रस्त वक्तव्य करण्यामध्ये ते माहीर आहेत, अवघ्या महाराष्ट्राला ते माहिती आहे. कालचं जे विधान झालं आहे त्या संदर्भात मी आवर्जून बोलेन, कारण shivsena जो एस एन सी गट आहे त्या गटाची लोकं म्हणजे ती नकली shivsena आहे. नकली शिवसेनेचे नकली लोकं हे वस्तुस्थिती किंवा सत्य परिस्थिती लवकर मान्य करत नाही आणि खरं स्वीकारायला फार हिंमत लागते, ती हिंमत मुळात या लोकांमध्ये नाही आहे. आज ते विसरले असतील त्यांचा इतिहास, परंतु buldhana विधानसभा मतदारसंघातील जनता मात्र हा इतिहास विसरलेली नाही. या महोदयांनी याआधी तीन वेळा निवडणूक लढवली आणि तिन्ही वेळा ते पराभूत झाले. ज्यावेळी shivsena पक्षाचा बाप आदरणीय वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आशीर्वाद दिला आणि shivsena पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी उमेदवारी दिली, त्यावेळी कुठे हे विधानसभेमध्ये पाऊल ठेवू शकले. ते विसरले असतील परंतु जनता विसरलेली नाही. आणि ते ज्या पद्धतीने म्हणतायत की माझी कॉपी दहा जन्मात कोणी करू शकणार नाही, त्यांच्या वक्तव्याचं मी जरा त्यांचं ते वक्तव्य मला असं वाटतं की ते त्यांनी सुधरवलं पाहिजे. दहा जन्म काय, एका जन्मातही कोणी त्यांची कॉपी करू शकणार नाही, कारण ज्या पद्धतीने चुकीची बेताल वक्तव्य सातत्याने त्यांच्याकडून होतात किंवा चुकीच्या पद्धतीची वर्तणूक होते, माणूस कॉपी किंवा अनुकरण हे चांगल्या गोष्टींचं करत असतं, चुकीच्या गोष्टींची कॉपी निश्चितच चांगली माणसं कधीच करत नाही, त्यामुळे ते या जन्मातही कोणी करू शकणार नाही.
Sanjay Gaikwad हे एक नेते झाले जे बुलढाण्यातले आहेत, पण याच्या व्यतिरिक्त शिंदे यांच्या सेनेमध्ये त्यांचे मंत्री असतील किंवा अनेक जण असे आहेत जे वादग्रस्त ठरतात आणि ज्यामुळे आता शिंदे प्रचंड अडचणीत सापडले आहेत. योगेश कदम असतील, संजय शिरसाट असतील, संजय गायकवाडांसोबत संजय राठोड असतील आणि आणखी अनेक जण. त्याच विरोधात तुमचं कालचं झालेलं जन आक्रोश आंदोलन होतं, राज्यभरामध्ये ज्याला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि स्वतः त्या आंदोलनासाठी मुंबईमध्ये Uddhav Thackeray सुद्धा रस्त्यावर उतरले. या आंदोलनाचा उद्देश काय होता आणि तो साध्य झालाय का? बुलढाण्यामध्ये हे आंदोलन कशा पद्धतीनं पार पडलं आणि एकंदरच सध्या शिंदे या सगळ्या नेत्यांमुळे ज्या पद्धतीने अडचणीत आल्या आहेत त्याकडे आपला पक्ष कसं पाहतो?
एक लक्षात घ्या की कसं आहे की तुम्ही चुकीची कामं कराल, चुकीच्या पद्धतीने सत्ता स्थापन करण्याचा प्रयत्न केला, गद्दारी केली. केवळ आदरणीय shivsena पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशीच गद्दारी केली नाही, तर ती गद्दारी या महाराष्ट्रातील सगळ्या मतदारांसोबत आणि महाराष्ट्रातील जनतेसोबत झालेली गद्दारी होती. महाराष्ट्राचा स्वाभिमान यांनी दिल्लीच्या पायाशी गहाण ठेवला आणि त्याची फळं कुठे ना कुठे भोगावी लागतात. मला असं वाटतं की ती फेज आता एसंशी गटाच्या प्रमुखांची आलेली आहे. काल महाराष्ट्रभरामध्ये shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने राज्यभरामध्ये महाराष्ट्र जन आक्रोश आंदोलन हे करण्यात आलं. आंदोलन करण्यात आलं ते हे जे काही सगळे कलंकित आणि भ्रष्ट मंत्री आहेत त्यांची हकालपट्टी झाली पाहिजे यासाठी आंदोलन करण्यात आलं. आपल्याला कल्पना आहे मागच्या अनेक महिन्यांपासनं म्हणजे अनेक दिवसांपासनं या सगळ्या भ्रष्ट मंत्र्यांचा जो काही भ्रष्ट कारभार आहे किंवा यांचं जे काही चुकीचं काम आहे ते सगळं लोकांसमोर आलेलं आहे. त्याच्या संदर्भातले व्हिडिओज आलेले आहेत, पुरावे आहेत. या राज्याचे गृहमंत्री म्हणून काम पाहणारे योगेश कदम असतील, त्यांच्या स्वतःच्या आईच्याच नावाने डान्स बार आहे. या राज्याने असे गृहमंत्री पाहिलेत की ज्या गृहमंत्र्यांनी आर आर आबा, दिवंगत आर आर आबांनी डान्स बार बंदी या राज्यामध्ये लागू केली होती आणि दुसऱ्या बाजूला आज हे मंत्री पाहतोय की जे स्वतःच्या आईच्या नावाने डान्स बार उघडतायत. तर आज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्ट मंत्र्यांच्या विरोधामध्ये पुरावे असताना, त्यांच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात जनतेमध्ये आक्रोश असतानाही या राज्याच्या मुख्यमंत्र्यांची काय हतबलता आहे ते कळत नाही की ते केवळ या लोकांना समज देऊन गप्प बसले.
एकनाथ शिंदेंना दिल्ली वाऱ्या फळतायत असं वाटतं तुम्हाला?
हो, नक्कीच. त्यामागे निश्चितच हेही एक कारण असेल की त्यांच्या मंत्र्यांचा हा सगळा भ्रष्ट कारभार आणि केवळ त्यांना समज दिली जाते. कालचं आंदोलनच मुळात केवळ समज देऊन चालणार नाही. या आधीची सरकारं जेव्हा आपण पाहिली, याआधी ज्यांची ज्यांची सत्ता होती, महाविकास आघाडीची सत्ता असेल किंवा शिवसेनेचीही जेव्हा सत्ता होती, ज्या ज्यावेळी आरोप झाले असतील किंवा congress च्याही काळामध्ये ज्या ज्यावेळी मंत्र्यांवर आरोप झाले त्या प्रत्येक वेळी त्या त्या मंत्र्याचा राजीनामा घेण्याचं काम त्या त्या पक्षांनी, संबंधित पक्षांनी केलेलं आहे. आता खरं म्हणजे नैतिकतेच्या आधारावर यांनी राजीनामे द्यायला हवे होते, परंतु मंत्र्यांना जर नैतिकता उरली नसेल तर किमान पक्षांनी तरी नैतिकतेच्या आधारावर त्यांच्याकडनं राजीनामे घेणं अपेक्षित होतं, ते घेतलेलं नाही आणि म्हणून आज रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याची वेळ येते. कारण यांना वाटत नसली तरी अवघ्या महाराष्ट्राला आज लाज वाटते.
बरोबर.
पुढचा प्रश्न, आता आपण आंदोलनांबद्दल बोलतोच आहोत, तुमच्या आंदोलनाबद्दल आपण बोललो. जेव्हा महाराष्ट्रामध्ये जनआक्रोश आंदोलन चालू होतं तेव्हा दिल्लीमध्ये congress चं आंदोलन चालू होतं किंवा आपण म्हणूया की इंडिया आघाडीचं आंदोलन चालू होतं वोस vote chori च्या संदर्भातलं. Rahul Gandhi यांनी खूप मोठी पत्रकार परिषद घेऊन याबद्दलचे बरेच खुलासे केलेले आहेत. महाराष्ट्राबद्दल सुद्धा त्यांनी खूप मोठं वक्तव्य केलं. जवळपास चाळीस लाख वोटर्स हे खोटे होते अशा पद्धतीचं Rahul Gandhi ंचं वक्तव्य आहे. खरं तर जर आपण बघितलं तर प्रचंड मोठा आरोप आहे हा. आणि याकडे मग तुम्ही कसं पाहता? तुम्ही सुद्धा एका निवडणुकीला सामोरे गेलेल्या आहात. Sanjay Gaikwad यांच्या विरुद्धची ती निवडणूक होती, फार कमी मतांनी आपला आपण ती निवडणूक जिंकू शकला नाहीत. तुमचा अनुभव काय आहे हा, या आरोपाकडे कसं पाहता, या आंदोलनाकडे कसं पाहता?
मला असं वाटतं की आदरणीय राहुलजी गांधी यांनी काल जे आंदोलन त्यांच्या नेतृत्वात आणि इंडिया आघाडीच्या सगळ्या प्रमुख नेत्यांच्या नेतृत्वामध्ये काल जे झालं दिल्लीला आंदोलन, त्या आंदोलनाकडे सगळ्या देशाने गांभीर्याने पाहिलं पाहिजे. कालच्या आंदोलनामध्ये जवळपास पंचवीसहून अधिक देशभरातील प्रमुख पक्षाचे प्रतिनिधी, प्रमुख लोकं होती आणि त्याचबरोबर तीनशेहून अधिक जवळपास खासदार या आंदोलनामध्ये सहभागी होते. कालचं जे काही आंदोलन झालं आहे ते आंदोलन का करावं लागलं आहे? आदरणीय राहुलजी गांधी यांनी पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी सांगितलं आहे की राज्यामध्ये आणि देशात कशा प्रकारे मतांची चोरी करण्याचं काम भारतीय जनता पक्ष हा निवडणूक आयोगाच्या मदतीने करतोय. आणि ते Rahul Gandhi असे उठलेत आणि आरोप करतायत असं नाही आहे. आज देशाचा विरोधी पक्षनेता जर या मतांच्या चोरीच्या संदर्भात बोलत असेल आणि त्यातही आधार कुठला घेऊन, तर तो निवडणूक आयोगाची अधिकृत जी काही वेबसाईट आहे, अधिकृत संकेतस्थळ आहे, त्याचा आधारावर ते जर बोलत असतील तर त्याकडे गांभीर्याने पाहणं अतिशय आवश्यक आहे. परंतु त्याकडे अजूनही गांभीर्याने पाहिलं जात नाही. मुळात या सगळ्या प्रश्नांची उत्तरं, आरोप नाही म्हणणार मी त्याला, पण ते जे काही प्रश्न उपस्थित राहुलजी गांधी यांनी केले त्या प्रश्नांना निवडणूक आयोगाने उत्तर द्यायला हवं. दुर्दैवाने निवडणूक आयोगाच्या ऐवजी निवडणूक आयोगाची वकिली करणारा भारतीय जनता पक्षाची वेगवेगळी लोकं, त्यांचे नेते हे निवडणूक आयोगाच्या विचारलेल्या प्रश्नांवर आज उत्तरं देत आहेत. त्याच्यामुळे जो काही जे काही म्हटलं जातं आहे, निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था आहे.
हम्म.
मुळात संविधानाच्या कलम तीनशे चोवीसनुसार निवडणूक आयोगाची निर्मिती करण्यात आली आणि घटनात्मक स्वायत्त संस्था म्हणून निवडणूक आयोगाकडनं निष्पक्ष आणि पारदर्शी पद्धतीने निवडणुका घेण्याचं काम अपेक्षित आहे. दुर्दैवाने मागच्या काही काळामध्ये निवडणूक आयोगाची ती पारदर्शकता ही मला असं वाटतं की कुठेतरी संशयाच्या भोवऱ्यात आलेली आहे. आणि जर त्यामध्ये संशय आला असेल, जर त्यामध्ये आरोप होत असतील किंवा प्रश्न विचारले जात असतील तर निवडणूक आयोगाचंच हे काम आहे की त्या प्रश्नांचं उत्तर देणं किंवा ते शंकांचं निरसन करणं.
हम्म.
आता आपण लक्षात घ्या की निवडणूक आयोगाचे माजी आयुक्त ओ पी रावत त्यांनी काही दिवसांपूर्वी वक्तव्य केलं की ज्यावेळी ते निवडणूक आयोगाचे आयुक्त होते त्यावेळी जेव्हा असे प्रश्न कुठल्याही पक्षाच्या प्रमुखाकडून विचारले जायचे त्या प्रश्नांचं उत्तर देण्याचं काम किंवा शंकेचं निरसन करण्याचं काम, वस्तुस्थिती जनतेसमोर मांडण्याचं काम हे त्यावेळी निवडणूक आयोग करत होता. आज उलट होतंय. आज निवडणूक आयोगाला ज्यावेळी Rahul Gandhi हे प्रश्न विचारतायत त्यावेळी निवडणूक आयोग उलटं Rahul Gandhi ना त्या ठिकाणी शपथपत्र दाखल करण्याच्या संदर्भामध्ये त्यांनाच त्या ठिकाणी सूचना दिली जाते किंवा आदेश दिला जातोय. हे पाहिल्यानंतर निश्चितच लोकशाहीची गळचेपी करण्याचा प्रकार हा लोकशाहीच्याच स्वायत्त एका संस्थेकडून होतोय हे म्हटल्यास वावगं ठरणार नाही.
मला आपल्या मतदारसंघाबद्दलचा प्रश्न विचारायचा आहे. आपण Sanjay Gaikwad यांच्या विरुद्ध निवडणूक लढवली, फक्त आठशे चाळीस मतं कमी पडली आणि आपल्याला पराभव स्वीकारावा लागला.
सॉरी.
अनेक ठिकाणी जेव्हा लोकसभाही होती किंवा विधानसभाही होती, अनेक व्हिडिओ समोर येत होते पैसे वाटल्याचे किंवा बऱ्याच कारनाम्यांचे, अगदी मशीन्स पासूनचे सगळे. हे जे congress चं आंदोलन चालू आहे त्यामध्ये आपल्यासोबतही असं झालंय किंवा वेगळ्या मतदारसंघामध्ये झालंय आणि आपण त्याचे साक्षीदार आहोत किंवा आपल्याला अशी शंका आहे किंवा प्रश्न विचारायला वाव आहे, अशा पद्धतीची काही उदाहरणं आपल्याकडे आहेत का?
नाही, नक्कीच. मी buldhana विधानसभेची निवडणूक shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं लढले आणि खूप कमी मतांनी, म्हणजे आठशे एक्केचाळीस आपण सांगितलं तितक्या कमी मतांनी मला पराभव स्वीकारावा लागला. परंतु संपूर्ण मतदारसंघामध्ये वातावरण जे होतं ते निश्चितच शिवसेनेचीच आमची उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची जागा येणार असं वातावरण होतं. लोकांमध्ये प्रचंड नाराजी होती, कारण मागच्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये एसंशी गटाच्या या लोकप्रतिनिधींनी ज्या प्रकारचं एक वर्तणूक केलेली होती त्यामुळे लोक निश्चितच कंटाळलेली होती. परंतु निवडणुकीच्या दरम्यान मग जाणीवपूर्वक कुठे बूथ कॅप्चरिंग असेल किंवा मतदारांचा अशा प्रकारचा मतदार याद्यांचा घोळ असेल, मग ज्यामध्ये अनेक मृत मतदारांचं सुद्धा मतदान, मयत झालेल्या मतदारांचंही मतदान त्या ठिकाणी करून घेण्यात आलं. त्याचबरोबर अनेक लोकांकडून वा परत परत मतदान करण्यात आलं. एका एका व्यक्तींनी दहा दहा वेळा मतदान क केलं आहे आणि म्हणून मी सुद्धा त्या ठिकाणी माननीय उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल या संदर्भात केलेली आहे आणि सी सी टी व्ही फुटेजची पण आम्ही मागणी केली आहे.
बर. हम्म.
मुळात दुर्दैवाने आता C C T V footage गोपनीयतेच्या नावाखाली निवडणूक आयोग देत नाही आहे, कारण तो सुद्धा नियम अलीकडच्या काळामध्ये मागच्या वर्षीच निवडणूक आयोगाने बदलला. आता ह्या सगळ्या ज्या काही घटनाक्रम आहे तो पाहिल्यानंतर नि नक्कीच निवडणूक आयोगाच्या स्वायत्ततेवर आणि निवडणूक आयोगाच्या सगळ्या वर्तणुकीवर कुठेतरी संशय येतो, प्रश्नचिन्ह निर्माण होतं. buldhana विधानसभा मतदारसंघामध्येही तो प्रकार झाला. लोकांना धमकावलं गेलं, लोकांना दहशत लोकांमध्ये पसरवली गेली. म्हणजे मनी पॉवर आणि मसल पॉवर या दोन्हींचा प्रचंड उपयोग buldhana विधानसभा मतदारसंघातही झाला.
हम्म.
पण तरीही मी buldhana विधानसभा मतदारसंघातील जनता या दबावाला, दडपशाहीला, गुंडशाहीला बळी न पडता माझ्यासोबत ज्या ताकदीने राहिली आहे, नव्वद हजार आठशे एकोणावीस मतं मला या buldhana विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी दिली, त्यामुळे ही लोकं माझ्यासोबत ज्या ताकदीने राहिली मी त्यांची प्रचंड मनापासून आभारी आहे.
फक्त एक मुद्दा या ठिकाणी सांगेल जो आपला बोलता बोलता निघाला सी सी टी व्ही फुटेजचा.
हं.
नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला हा नियम अचानकपणे बदलण्यात आला.
बरं.
बी हरियाणा आणि पंजाबच्या निवडणुकांच्या संदर्भामध्ये ज्यावेळी याचिकेच्या माध्यमातूनच हे C C T V footage आणि सतरा सी फॉर्मच्या संदर्भात ज्यावेळी निवडणूक आयोगाला आदेश देण्यात आला न्यायालयाकडनं, माननीय न्यायालयाकडनं हा आदेश देण्यात आला की हे फुटेज प्रोव्हाइड केलं पाहिजे, त्यावेळी अचानकपणे अकरा दिवसांमध्येच म्हणजे वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला इतक्या घाईघाईमध्ये सगळ्या बदल करत तो कायदाच बदलण्यात आला आणि C C T V footage हे गोपनीयतेच्या नावाखाली आता दिलं जाणार नाही असा नव्याने नियम, नव्याने कायदा हा निवडणूक आयोगाने आणला आहे.
हं. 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 हं.
C C T V फु फुटेज खरं म्हणजे द्यायला हवं होतं. सी सी टी व्ही हे जे काही मतदान केंद्राच्या बाहेर लावले जातात त्यामागे उद्देश काय होता? ते लावण्याचा उद्देश हाच होता की त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा गोंधळ होऊ नये, मतदान करताना एका व्यक्तीने पुन्हा पुन्हा मतदान करायला जाऊ नये किंवा तो गेला असेल एक व्यक्ती चार वेळा किंवा दहा वेळा तर ते सी सी टी व्हीच्या माध्यमातून ते ट्रॅप करता आलं पाहिजे, ते लक्षात आलं पाहिजे.
नजर ठेवणं. हं. बरोबर. लक्षात यावं. हं.
यासाठी पारदर्शीपणा राहावा यासाठी सी सी टी व्हीची त्या ठिकाणी इन्स्टॉल इन्स्टॉलेशन जे आहे ते मतदान केंद्राच्या बाहेर केलं जातं.
बरोबर.
असं असताना जेव्हा उमेदवार जे निवडणूक लढवलेले आहेत ते उमेदवार C C T V footage मागत असतील आणि या प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण होतं त्यावेळी मागत असतील तर ते देणं खरं म्हणजे निवडणूक आयोगाला बंधनकारक असायला हवं. पण निवडणूक आयोगाने अशा प्रकारचा कायदा बनवला आणि आता ते गोपनीयतेच्या नावाखाली दिलं जात नाही.
हं.
त्यामुळे buldhana विधानसभा मतदारसंघातही आम्हाला संशय आहे की जी मतांची चोरी आज देशभरामध्ये भारतीय जनता पक्षाने आणि निवडणूक आयोगाने केली आहे असं म्हटलं जातं आहे, तीच मतांची चोरी buldhana विधानसभा मतदारसंघातही झाली आहे असा आमचा दाट संशय आहे.
हं. निवडणूक आयोगाच्या एकंदरच कारभाराबद्दल सध्या प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत किंवा त्यांना प्रश्न विचारले जात आहेत. आता जे काही सुरू आहे त्याबद्दल लोकसभा आणि विधानसभेमध्ये व्ही व्ही पॅट मशीन तरी होतं, ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅट अशा दोन्ही मशीन्स होत्या आणि तरीसुद्धा बराच गोंधळ आणि हे सगळं गडबड झालेली दिसते.
हो,
vote chori आपण congress ज्याला म्हणताय. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्यात, आधीच त्या लांबलेल्या आहेत आणि या निवडणुका कधी होत आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. सगळे पक्ष तयारीला लागले आहेत, पण निवडणूक आयोगानं काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेऊन सांगितली की या निवडणुकांमध्ये व्ही व्ही पॅट मशीन नसणार आहे. Uddhav Thackeray यांनी सुद्धा या संदर्भातली आपली भूमिका मांडलेली आहे. पण आपण काय सांगाल की एकीकडे दोन्ही मशीन असताना इतका घोळ होता, आता व्ही व्ही पॅट नाहीये, पडताळणी शक्य नाहीये, किती गोंधळ होऊ शकतो आणि कसं पाहता या निर्णयाकडं? किती मोठी महत्वाची निवडणूक असताना सुद्धा असं होतंय.
स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही खरंच खूप महत्त्वाची निवडणूक आहे. नगरपालिका, महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदा, ग्रामपंचायती ह्या सगळ्या निवडणुकांना जर आपण पाहिलं तर मुळात ग्रामीण भागातल्या ह्या सगळ्या निवडणुका आहेत आणि सत्तेचं विकेंद्रीकरण जे काही म्हणतो आपण ते या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या माध्यमातून होत असतं.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये अचानकपणे व्ही व्ही पॅटचा वापर न करण्याचा जो काही निर्णय राज्य निवडणूक आयोगानं घेतला आहे तो खरं म्हणजे तुघलकी निर्णय आहे असं मी या ठिकाणी म्हणेल.
हं.
कारण की मुळात व्ही व्ही पॅट का त्या ठिकाणी इन्स्टॉल केलं जातं आहे? व्ही व्ही पॅट हे त्यासाठीच इन्स्टॉल केलं जातं की मतदार जेव्हा मतदान करायला जातो तर मतपेटीवर त्याने त्याचं मत टाकल्यानंतर आपण दिलेलं मत हे आपल्याला हव्या असलेल्या उमेदवारालाच जातं आहे का, आपण ज्या व्यक्तीला मत दिलं आहे त्याचंच त्यालाच आपलं मत गेलं आहे का, हे जेव्हा त्या ठिकाणी ती स्ट्रीप येते किंवा चिठ्ठी येते व्ही व्ही पॅट मशीनवर, त्यावेळी उमेदवाराचं नाव आणि चिन्ह त्या व्यक्तीला दिसत असतं, मतदाराला दिसत असतं.
बरोबर.
आणि जर व्ही व्ही पॅट मशीनच नसेल तर त्याला त्याचं मत नक्की कुठं चाललं हे कळणार नाही. त्यामुळे निश्चितच मतदारांच्याही मनामध्ये गोंधळ असणार आहे, संभ्रमावस्था असणार आहे आणि एकूणच मतदान प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण होणार आहे. त्यामुळे आम्हीसुद्धा पक्षानेही आणि अनेक संस्थांनी आणि अनेक पक्षांनीही मागणी केली आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्यायच्या असतील तर एकतर निवडणुका खूप उशिरा होत आहेत, याआधीच निवडणुका घ्यायला हव्या होत्या, परंतु कदाचित भारतीय जनता पक्षाच्या मनामध्ये संभ्रम असेल, भीती असेल, ते घाबरत असतील की कदाचित स्थानिक स्वराज्य संस्थांचे निकाल त्यांच्या विरोधात जाऊ शकतात म्हणून कदाचित असेल, परंतु व्ही व्ही पॅट हे असलं पाहिजे, ते अत्यंत गरजेचं आहे आणि ते असावं तरच व्ही व्ही पॅट मशीनसहितच निवडणुका हव्यात, अन्यथा त्या निवडणुकांना कदाचित काही अर्थ राहणार नाही किंवा त्या निवडणूक प्रक्रियेवरच एकूणच मतदारांचा आणि इतर पक्षांचाही विश्वास राहणार नाही.
हं. बरोबर. आता आपण येऊया महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या एकदम जवळच्या विषयाकडं, ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे या यांच्या एकत्र येण्याच्या चर्चा सध्या सुरू झालेल्या आहेत.
हो,
अजूनही या चर्चा आहेत, त्याबद्दलचा अंतिम निर्णय झालेला नाही आहे. पण एक कार्यकर्त्या, एक नेत्या या पक्ष या पक्षाच्या म्हणून आपण याकडे कसं पाहता आणि स्थानिक पातळीवर या निर्णयाच्या चर्चा नुसत्या सुरू झाल्यानंतर काय पद्धतीचं वातावरण आहे, कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये काय वातावरण आहे?
खरं म्हणजे खूप आनंदाचं, उत्साहाचं वातावरण सगळ्याच दोन्हीकडच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, दोन्हीकडचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांना मनापासून वाटतंय की आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे प्रमुख आदरणीय राजसाहेब ठाकरे हे दोघंही एकत्र आले पाहिजेत. दोघंही बंधू ह्या बाबतीमध्ये निश्चितच आशावादी आहेत आणि सकारात्मक आहे आणि तशा पद्धतीच्या मागच्या काळातल्या घडामोडीसुद्धा आपण सगळ्यांनीच पाहिलेल्या आहेत. त्यामुळे एक नक्कीच महाराष्ट्राला आशा आहे की दोन्ही बंधू एकत्र येतील. मराठीच्या मुद्द्यावर, महाराष्ट्राच्या अस्मितेच्या मुद्द्यावर वारंवार ज्या ज्यावेळी महाराष्ट्राची अस्मिता धोक्यात आली असेल किंवा मराठीचं अस्मिता झो धोक्यात आली असेल त्या प्रत्येक वेळी Uddhav Thackeray साहेब असतील किंवा राज ठाकरे साहेब असतील या दोघांनीही महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी आणि मराठी माणसाच्या अस्मितेसाठी सातत्याने लढा दिला आहे. आणि म्हणूनच हे दोघं बंधू जर एकत्र आले तर निश्चितच महाराष्ट्राचं चित्र नक्कीच काहीतरी वेगळं असेल, मुंबईचं चित्र नक्कीच काहीतरी वेगळं असेल. त्यामुळे आनंदाचं, उत्साहाचं वातावरण आहे आणि आम्हालाही आशा आहे की ते दोघी बंधू मनाने आणि तसे एकत्र आलेलेच आहेत. आपणही पाहिलं आहे, आता आदरणीय Uddhav Thackeray साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशीही राजसाहेब त्या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेले होते. विजयी मेळाव्यामध्ये दोघेही बंधू एकत्र होते, त्यामुळे ते नक्कीच एकत्र आलेले आहेतच. राजकीयदृष्ट्या ते एकत्र कधी येतील ते निश्चितच आता ते दोघेच सांगतील, कारण मी या पक्षाची कार्यकर्ता म्हणून त्याबद्दल काही वक्तव्य करू शकत नाही. परंतु नक्कीच त्या दोघांच्या दोघा भावांचं आज एकत्र येणं हे सगळ्यांना सुखावणारं आहे.
अशा काहीशा चर्चा सुद्धा दिसतात की राज ठाकरे या सगळ्यामध्ये थोडी सावध भूमिका घेतात आणि कुठेतरी भाजप इतकं सहजपणे आपल्या हातून गोष्टी जाऊ देणार नाही. मुंबई महानगरपालिका आणि तिथली सत्ता हे भाजपचं स्वप्न आहे, अर्थात मग पर्यायानं ते महायुतीचं. तर मग ती निवडणूक जाऊ नये यासाठी भाजप सर्वतोपरी प्रयत्न करेल, ज्यामध्ये हे दोन भाऊ एकत्र येऊ नयेत असाही प्रयत्न भाजप करू शकतं. पक्षाची, दोन्ही पक्षांची, कार्यकर्त्यांची, आपली सर्वांची, पदाधिकाऱ्यांची कशी तयारी आहे, रणनीती आहे, काही ठरलंय का, काही आदेश आले आहेत का वरतून?
हे बा, भारतीय जनता पक्षाची हे नेहमीचंच आहे, म्हणजे घरं फोडणं, कुटुंब फोडणं किंवा पक्ष फोडणं यामध्ये भारतीय जनता पक्ष तरबेज आहे. हे मागच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाने ज्या काही घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणात केल्यात त्यामधून त्यांनी ते दाखवून दिलेलंच आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाला ते फार काही रुचणारं असेल दोन्ही भावांचं एकत्र येणं हे निश्चितच त्यांना आवडणारं नाहीच आहे. महाराष्ट्राचं राजकारणच मुळात महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस आणि महाराष्ट्राची एकूणच अस्मिता यासाठी जर Uddhav Thackeray साहेब आणि राज ठाकरे साहेब एकत्र येणार असतील तर महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस आणि मराठी माणूस हा नक्कीच त्या ठिकाणी त्यांना चांगला प्रतिसाद देईल आणि तो त्यांच्यासोबत राहील असा ठाम विश्वास मला आहे. आदरणीय Uddhav Thackeray साहेब, आदरणीय राज ठाकरे साहेब हे दोघेही एकत्र येण्यासंदर्भात नक्कीच ठाम आहेत, कारण की मधल्या काळामध्ये दोघांनीही ज्या पद्धतीने एकमेकांच्या प्रत्येक प्रसंगात ते उभे राहिले, एकमेकांच्या सोबत राहिले, ते पाहिल्यानंतर त्यामध्ये मला काही शंका वाटत नाही. आणि कार्यकर्ते म्हणून त्या पक्षाचे आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला प्रचंड अभिमान आहे, आम्हाला आदरणीय Uddhav Thackeray साहेबांच्यावर विश्वास आहे आणि दोघेही बंधू एकत्र येतील तर निश्चितच महाराष्ट्राचं चित्र वेगळं राहील. महाराष्ट्र आणि मुंबई, प्रामुख्याने मुंबईसाठी भारतीय जनता पक्ष हा नक्कीच तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे कोणत्याही स्तराला जाऊन हे दोघे बंधू एकत्र कसे येणार नाहीत यासाठी प्रयत्न करतोय. तो प्रयत्न त्यांचा केविलवाणा प्रयत्न आहे असं मला वाटतं. तर ते प्रयत्न करत राहतील, परंतु दोघेही बंधू हे आपल्या मतावर ठाम आहेत. दोघांनीही सांगितलंय की मराठीसाठी, मराठी माणसाच्या अस्मितेसाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही दोघे एकत्र येणार आहोत. त्यामुळे मला नाही वाटत त्यामध्ये काही अडचण येईल.
ताई, मी आता या इंटरव्ह्यूच्या थोडं शेवटाकडे येते, पण अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्याकडे येते. shivsena आणि भाजप हे बऱ्याच काळासाठी मित्रपक्ष राहिलेले आहेत, खूप मोठ्या काळासाठी. आता शिवसेनेमध्ये फूट पडली, आता shivsena दोन झालेल्या असल्या तरीसुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला भाजपचा खूप चांगला अनुभव आहे असं आपण म्हणूया. आता Eknath shinde भाजपसोबत आहेत, सुरुवातीचा काळ फार चांगला राहिला, पण आता ते उपमुख्यमंत्री आहेत, त्यांचे अनेक मंत्री गोत्यात येत आहेत, त्यांच्यामध्ये अस्वस्थता दिसते. अजित पवारांच्या तुलनेमध्ये Eknath shinde हे थोडेफार लांबच आहेत असं आपण म्हणूया, भाजपपासून किंवा फडणवीसांपासून मी थेट बोलते. ही अस्वस्थता दिल्लीपर्यंत शिंदे वेळोवेळी पोहोचवतायत, काहीतरी होईल का यासाठी प्रयत्न करतायत अशा चर्चा सुरू आहेत. भाजप आपल्या मित्र पक्षांना आपली उपयुक्तता संपल्यानंतर ज्या पद्धतीने वागवते त्या पद्धतीने आता एकनाथ शिंदेसोबत भाजप वागतीये असं आपल्याला वाटतं का? आणि शिंदेंचं भविष्य काय असेल?
नक्कीच वापरा आणि फेकून द्या हे भारतीय जनता पक्षाचं सूत्र आहे आणि पाठीत खंजीर खुपसणे ही म्हण जर कोणाला लागू होत असेल तर ती मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाला तंतोतंत लागू पडते. त्यामुळे भारतीय जनता पक्षाने आदरणीय Uddhav Thackeray साहेबांसोबतही तो विश्वासघात केला आणि गद्दारी एसंशी गटाने केली. त्या गद्दारीची फळं तुम्ही पेराल ते उगवतं, त्या गद्दारीची फळं आज ते भोगतायत. आता मला असं वाटतं की Eknath shinde यांची उपयुक्तता संपलेली आहे आणि त्यामुळे अक्षरशः दिल्लीत जाऊन लोटांगण त्यांना घालावं लागतंय, परंतु त्याचा कितपत उपयोग होईल हे येणारा काळ सांगेल. परंतु मी एवढंच म्हणेल की जे तुम्ही ज्या पद्धतीने वागलात आदरणीय shivsena पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी आणि ज्या पद्धतीने केवळ आणि केवळ खोक्यांच्या मागे लागून आणि ईडीच्या भीतीपोटी जी गद्दारी या महाराष्ट्राशी आणि आदरणीय Uddhav Thackeray साहेबांशी केली त्याची फळं येणाऱ्या काळात शिंदेंना भोगावी लागणार
अगदी अखेरचा प्रश्न, आपल्या अत्यंत जवळचा शिवसेनेच्या shivsena हे नाव आणि चिन्ह या संदर्भातला निर्णय अद्यापही आलेला नाही आहे. सर्वोच्च न्यायालया सर्वोच्च न्यायालय तारखा देत आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत, याआधी काहीतरी निर्णय यायला यायला हवा, नाही तर मग ते फ्रीज व्हायला हवं, अशा पद्धतीची आपली मागणी आहे. हा निर्णय आपल्या बाजूने लागेल असा विश्वास आहे का आणि तो का वाटतो?
आहे. प्रकरण न्यायप्रविष्ट आहे त्यामुळे त्याबद्दल जास्त काही बोलणार नाही, परंतु एवढंच सांगेल की नक्कीच आम्हाला विश्वास आहे, न्यायव्यवस्थेवर आजही आमचा ठाम विश्वास आहे आणि आम्हाला असं वाटतंय की या प्रकरणाचा निकाल हा shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या बाजूनेच लागेल आणि ज्यावेळी तो निकाल लागेल त्यावेळी निश्चितच ज्यांनी गद्दारी केली आहे त्यांना त्यांची जागा ही निश्चित लक्षात येईल.
खूप खूप धन्यवाद ताई, तुम्ही इतका वेळ दिलात आणि मनापासून मनमोकळ्या गप्पा मारल्या.
Thank you, thank you so much.